तर आजच्या बिग बॉस मराठीच्या एपिसोडमध्ये स्पेशली मी जेव्हा पाहिलं की पॉवर कीचा वापर करायचा होता आणि तुम्हाला पॉवर चेंबरमध्ये जायचं होतं, जिथे तुम्हाला पॉवर की वापरायची आहे, तुम्हाला अजून एक शॉर्टकट मिळणार आहे, त्याने तुम्हाला अजून पॉवर मिळणार आहे. म्हणजे बेसिकली तुम्ही सेव्ह होणार आणि दुसरा जो असेल टास्क कंप्लीट करताना तो नॉमिनेट होणार. ठीक आहे. तर बेसिकली हा टास्क होता. तर त्याच्यामध्ये झाली अशी गफलत की जी रुचिता होता ना, तिची पॉवर की जी चावी होती ती करण सोनावणेच्या हातात दिली आणि करण सोनावण्याने ती चावी रिटर्न द्यायला क्लिअरली नाही सांगितलं. त्याच्यामुळे इव्हेंच्युअली रुचिताला नॉमिनेशन टास्कमध्ये आणि पॉवर चेंबरमध्ये जाताच आलं नाही आहे. म्हणजे ज्या लेवलला म्हणजे यार करण ज्या लेवलला गेम खेळला आहे, म्हणजे मी स्वतः शॉक झालो आहे. चला, त्याने गेमच्या हिशोबाने म्हणजे तो खूप स्मार्ट खेळला, बट मला असं वाटतंय स्वतःचे पत्ते ओपन करणं ते पण इतक्या लवकर ही एक बॅड चॉईस होती. कारण आता ऑलमोस्ट त्याच्यामध्ये सागर करांडेसुद्धा बोलला की तुझ्यावर आता विश्वास नाही राहिला. म्हणजे ज्यावेळेस तो करण आतमध्ये जातो त्यावेळेस ऑब्व्हियसली तो बजर नाही दाबत आणि तो त्याला असं वाटतं की सेकंड चावीने तो नॉमिनेट नाही होणार, तो स्वतःला वाचवेल, बट इव्हेंच्युअली बिग बॉस त्याला नॉमिनेट करतात. आणि यार गेम भयंकर होता आजचा. तुम्ही काही बोला, तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा की तुम्हाला नक्की काय वाटलं. माझ्यासाठी भयंकर शॉकिंग होत आहे.